शहापूर शेनवा डोळखांब किन्हवली रस्त्यावर झाड पडल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. शहापूर शेनवा डोळखांब किन्हवली रस्त्यावर वडाचे झाड पडल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. शहापूर पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी यांच्यामार्फत झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचे काम चालू आहे. दोन्ही बाजूने रस्ता बंद करण्यात आल्याने नागरिक बसमधून उतरून पायी चालले आहेत. जीवरक्षक दलचे समीर चौधरी आणि रवी मडके यांनी घटनास्थळी जाऊन पडलेले वडाचे झाड बाजूला करण्यासाठी मोलाची मदत केली.
आहे की अं, जवळजवळ शंभर वर्षात जुनं जुनं झाड, वडाचं झाड हे अतिवृष्टी पा- पावसामुळे अं, दोन दिवस सतत पाऊस पडल्याने हे पडलेलं आहे रो- रस्त्यावर. संबंधित अधिकाऱ्यांना अं, संपर्क साधून त्यांनी अं, तात्काळ टीम बोलून असं झाड बाजूला घेण्याचं काम चालू आहे.
बघत होतो त्यावेळेला समोरच माझं घर आहे. शंभर वर्ष जुनं झाड आहे आणि ते आस्ते आस्ते खाली आलं आणि एक अ, कार होती, ती कार निघाल्यानंतर ते झाड पडलंय. एक चांगलं झालं म्हणजे, नाही तर ती कार त्या झाडाखाली दबून गेली असती. आणि रस्त्यावरती ते पूर्ण आडवं झाल्यामुळे रस्ता पूर्ण पॅक झाला होता. पण जेसीबी आला, सरपंच, आमचे उपसरपंच यांनी मदत करून आणि ते सर्व झाड काढण्याचं काम आता चालू केलेलं आहे.